रांबा मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची आपण सगळे आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण अखेर मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तो म्हणजे रमा व अक्षय दोघंही मिळून रेवाच्या कारस्थानाचा पर्दाफाश करणार आहेत आणि रमा आणि अक्षयने परफेक्ट प्लॅनिंग करून अगदी बेबीमूनमध्ये तिचा पर्दाफाश करण्याचं ठरवलेलं असतं. कसं हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रमा आता अक्षयच्या बेबी मूनमध्ये आलेली असते. अक्षयलाही तिला बघून खूप जास्त आनंद झालेला असतो. पण मात्र रेवासाठी हे सगळं कटकारस्थान त्या दोघांनी चांगल्याच प्रकारे रचलेलं असतं. रमा ही तिच्या रूममध्ये राहत असते. रेवाला काहीच कल्पना नसते की रमा आलेली आहे. पण मात्र अचानक रमाने अक्षयसाठी जेवणाची ऑर्डर दिलेली असते. तिला खूपच कंटाळा आलेला असतो. तिच्या त्या रूममध्ये राहून राहून ती वैतागलेली असते. ती विचार करते की काय करूया आता आपण आता अक्षयच्या रूममध्ये जाऊया का? काय करेल रेवा, कसला विचार करेल, असे अनेक प्रश्न तिच्या मनात येत असतात. पण मात्र रेवाला भूक लागलेली असते आणि अक्षयला देखील. रेवा म्हणत असते की अक्षय, मला ना तुझ्याबद्दल खूप काही काही वाटतंय. आणि ती मुद्दामच अक्षयच्या अंगलटीला जाण्याचा प्रयत्न करू लागते. त्याच वेळेला अक्षय म्हणतो की माझ्यासाठी प्लीज पिझ्झा ऑर्डर कर. आणि जेव्हा रेवा पिझ्झा ऑर्डर करते त्याच वेळेला अक्षयकडे मात्र वेगळंच काहीतरी जेवण येतं. त्याच्या डिशमध्ये नूडल्स येतात. तेव्हा रेवा त्याला म्हणते की शेफ, हे तर मी ऑर्डर केलंच नव्हतं, अचानक ही ऑर्डर आमच्याकडे कशी आली? तेव्हा अक्षय म्हणतो की असून देत ना, जे पण काही असू देत, मला तर बाबा खूप भूक लागली आहे, मी एक काम करतो, मी हे खाऊन घेतो. आणि शेफला म्हणतो की एकदम परफेक्ट डेलिशियस झालं आहे हा सगळं, खूपच छान. असं म्हटल्यावरती आता ही ऑर्डर कोणी दिली हे म्हटल्यावरती रेवा बाहेर बघायला मॅनेजरशी भेटायला जाणार, तेवढ्यातच समोर तिच्या रमा हजर होते. रमाला पाहिल्यावर मात्र रेवाच्या पायाखालची जमीनच सरकली जाते. आता रमाला समोर पाहून रेवा विचार करू लागते की ही इथे कशी आली. पहिल्यांदा तर ती अक्षयकडे पाहते आणि विचार करू लागते की अक्षय, हिला तू बोलवलेस? Don't tell me, हिला तू सांगितलेस का की इथे आपण राहतोय ते? तेव्हा मग आता रमा म्हणते की अगं काहीतरीच काय, ते मला कशाला सांगतील. अक्षय पण म्हणतो की नो यार रेवा, मी तर असं काहीच केलं नाही. रमा म्हणते की मीच आली इथे, तुला काय वाटलं मी इथे येऊ शकत नाही? मग रेवा तिला विचारते की मला खरं खरं सांग, तू इथे का आली आहेस ते? तिला आता खूपच जास्त राग आलेला असतो. मग ती अपसेट पण असते. रेवा म्हणते की तू का आलीस? रमा तिला सांगायला लागते की अगं मी इथे कशाला आली म्हणजे माझ्या नवऱ्याची मला काळजी नको का घ्यायला? आता अक्षय मुद्दामच रागवण्याचं नाटक करत असतो. तो मुद्दामच रमाकडे बघून चेहऱ्यावर राग आणण्याचा प्रयत्न करत असतो. पण आता रमा म्हणते की अहो तुम्ही माझ्यावर रागवलात का? ती मुद्दामच अक्षयला म्हणते. अक्षय म्हणतो की रागवणार नाही तर काय. तेव्हा रेवाला बरं वाटायला लागतं, कारण अक्षय हा रमावर चिडत असतो. रमा म्हणते की रेवा काय आहे ना, हा माझा नवरा आहे आणि याच्यासाठी मी कुठे येऊ शकते, मला त्यांची काळजी तर घ्यायलाच नको. कारण का मला आता एक लक्षात आले, तू तर काय बाबा तुझ्या तंद्रीमध्ये असतेस, बाळाचा विचार असतो ना डोक्यात, मग माझ्या नवऱ्याची काळजी कोण घेणार, म्हणून मी त्याची काळजी घेण्यासाठी आली. असं सगळं आता इथे रमा बोलून दाखवते. त्याच वेळेला अक्षय मुद्दामच लांबून तिला मस्त छान ॲक्टिंग असं खुणावतो आणि गालातल्या गालात हसत असतो. रमा म्हणते की काय करणार, तू तर माझ्या नवऱ्याला इथे घेऊन आलीस, मी एकटी बिचारी तिथे काय करू, या विचाराने वेडे झाले होते. तेव्हा अक्षय मुद्दामच भांडतो. तो म्हणतो की तुला काय गरज होती इथे रेवा आणि माझ्यामध्ये येण्याची, तुला माहीत आहे ना की मला हे सगळं नाही आवडत, तरीही तू का केलंस. पण मुद्दामच तो मधून मधून डोळा मारून तिला म्हणत असतो की सांभाळून घे जी काही बोलतोय ते. रमा पण मुद्दामच म्हणत असते की हो हो मला माहिती आहे मी इथे आले, तुम्हा दोघांना डिस्टर्ब केलंय, पण ठीक आहे, मला इथे यायचंच होतं तर मग मी इथे आले. अक्षय तिला म्हणतो की ठीक आहे, आलीस तर आलीस, मग आमच्या रूममध्ये कशाला येतेस, तू तुझी तुझी राहा ना. रमा म्हणते की का मी माझी माझी का राहू, तुम्ही माझे नवरा आहात, तुमची काळजी घेणं माझं कर्तव्य आहे आणि तसं मी आईंनाही सांगून आले. तेव्हा रेवा येते आणि म्हणते की ए रमा बस ना, तुझी ही जरा ड्रामॅटिक ॲक्शन बंद कर ना, किती तो ड्रामा करशील, तू तर खरंच ड्रामा क्वीन आहेस ग. तेव्हा मग रमा म्हणायला लागते की हो हो ठीक आहे, मी ड्रामा क्वीन असेल, पण माझ्या नवऱ्याची काळजी घेणं याला तू ड्रामा म्हणत असशील ना तर मग राहून देत. हे सगळं होत असताना अक्षय म्हणतो की रेवा तू ना अगदी बरोबर बोललीस, ड्रामा क्वीनच आहे ही. रमा पण मुद्दामच चिडून चिडून त्यांच्याकडे बघत असते. आता रमा म्हणते की जिथे जिथे ते तिथे तिथे मी, असं म्हटल्यावर आता रेवा म्हणते की बाबा जा तू इथून. मग आता रेवाचं पुढचं प्लॅनिंग काय हे सगळ्यांच्या डोक्यात आलेलं असतं. जान्हवी आणि दादा जो असतो तो तिला मदतच करणार असतो. मग रमा आता दादाकडे जाते आणि म्हणते की दादा मला कळत नाही पुढची हिची काय प्लॅनिंग असेल. अक्षयला आता पुढच्या खेपेला ती घेऊन जाणार असते ते म्हणजे शॉपिंगला. तिला तिथे लोणावळ्याला शॉपिंग करायची असते म्हणूनच ती घेऊन जात असते. अक्षयने हे दादाला मेसेज करून सांगितलेलं असतं, म्हणूनच मग दादा आता तिथे रमाला सांगतो की आपण जाऊया शॉपिंगसाठी. रमा पण त्यांच्याच गाडीत बसते आणि ते दोघंही अक्षयला फॉलो करत असतात. अक्षयने त्याचं लाईव्ह लोकेशन ऑन केलेलं असतं. जान्हवी म्हणते की वा बेबी इतकं सगळं करते ती रेवा, तिला ना आपण सोडायचंच नाही. तेव्हा आनंद म्हणतो की हे बघ जानू तू काहीच करणार नाहीसा. आणि त्याच वेळेला रमा तर प्रचंड खुश असते. रमा आता अक्षयच्या मागे मागे करण्यामध्ये आणि रेवाला त्रास देण्यामध्ये खूपच आनंदात असते. तितक्यात अक्षय हा रमाला फोन करून सांगतो की तू या या दुकानात ये, मी इथेच आहे आणि हो तुला पण गपचूपमध्ये शॉपिंग करून घेऊया ते वन पीस वगैरे. रमा म्हणते की नाही नाही हा वन पीस वगैरे काही नको. अक्षय मुद्दामच म्हणतो की नाही हा रमा तुला यावेळेला शॉपिंग ही करावीच लागणार आहे, बस झालं. मग आता रमा ही अक्षयला शोधत शोधत येते. रेवा म्हणते की आपण एक काम करूया, रमा तुझ्यासाठी पण छानसा ड्रेस घेऊया. तितक्यातच दुकानामध्येच रेवा आता फोनवरती आई आजीशी बोलत असते. ती विचार करते की आई आजीला फोन करून बातमी द्यावी की रमा इकडे आली आहे. आता आई आजी हे ऐकल्यावर ती टेन्शनमध्ये येते. ती म्हणते की अगं ती तर मला सांगत होती की ती तिच्या माहेरी निघून चालली म्हणून, आणि नेमकं हिचं सगळं काय चाललंय हे ऐकल्यावरती आता आजीला टेन्शनच येऊ लागतं. त्यांनी तर स्वप्नच रंगवायला सुरुवात केलेली असतात की अक्षय आणि रमा आता कायमची तुटणार आहेत. पण मात्र रेवाच्या न्यूजमुळे तिला तर धक्काच बसतो. आता हीच गोष्ट आजीला आठवते की रमा जाता जाता खूपच हसत होती. मग ती हे सगळे येऊन शशिकांतला सांगते आणि शशिकांतला म्हणते की तुला माहिती आहे का, ती रमा पक्की उद्धट आहे आणि चिवट आहे. बघितलं ती अक्षयपर्यंत जाऊन पोचली. आता कशी ते बाबा आपल्याला काही कळत नाहीये, पण नेमकी पोचली आहे. तेव्हा आता हे ऐकल्यावर शशिकांतला पण रागच येतो आणि अक्षय आता विचार करतो की रमा तुझ्यासाठी पण काहीतरी छान अशी शॉपिंग करूया आपण. आणि रमाने देखील जान्हवीच्या मदतीने वन पीसची शॉपिंग केलेलीच असते. त्यानंतर अक्षय आणि रमा दिवस ठरवतात. ते दोघंही म्हणतात की आता काहीतरी केलंच पाहिजे, म्हणून रेवाला आता तो बाहेर रेस्टोमध्ये बोलवतो आणि दोघंही आता तिथेच बोलत असतात. रेवाने छान रेड रंगाचा ड्रेस घातलेलं असतं. अक्षय म्हणतो की तुझ्यावर हे ड्रेस खरंच खूप खुलून दिसतंय. मग रेवाला कळतं की आता अक्षय पूर्णपणे माझा आहे, कारण तो रमाकडे आता बघतही नाही किंवा रमा आली याचा त्याला रागच आलाय. म्हणूनच ती म्हणते की अक्षय thank you so much मला एक्सेप्ट केल्याबद्दल. अक्षय म्हणतो की कशाबद्दल thank you बोलतेस तू, मी असा पहिला व्यक्ती असेन ज्याला हनीमून लक्षात नाही आणि त्या व्यक्तीने बेबीमूनमध्ये आणले. तर आता रेवा म्हणते की अक्षय तुझ्या कसं लक्षात राहील आपलं हनीमून, कारण मी तर प्रेग्नेंट नाहीच, मी तुझ्यावर प्रेम करते आणि त्याच्यासाठीच हे सगळं नाटक केलं मी. आता अक्षयला पूर्णपणे पॉईंट भेटलेला असतो, म्हणूनच तो रमाला म्हणतो की तिथून व्हिडिओ प्ले कर. तर रमा तिथून व्हिडिओ काढत असते. रेवा सगळं काही खरं खरं सांगत असते, मी सगळं नाटक केलं होतं आणि आपल्या प्रेमासाठीच मी हे सगळं केलं रे, मला माफ कर ॲक्च्युली, पण खरंच सॉरी. तेव्हा अक्षय हा रेवाला मिठी मारतो आणि ते रमाला थंब दाखवत म्हणतो की येस, आपला प्लॅन सक्सेसफुल झाला. फायनली अक्षय आणि रमाने रेवा विरोधामध्ये पुरावा मिळवलेला असतो आणि आता रमा व अक्षय दोघेही मिळून रेवाची कशी हकालपट्टी करणार आहेत हे पाहणं तितकंच रंजकतेचं ठरणार आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.